नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मला फॉलो करणाऱ्या किंवा मला सहकार्य करणाऱ्या सर्व माझ्या नव्या आणि जुन्या सबस्क्रायबर्सना धन्यवाद देते आणि आजचा व्हिडिओ चालू करते. तर पाऊस इतका पडतोय, धो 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 आणि थंडी लागते. शाळेत असल्यानंतर काही नाईलाज असतो, तरी पण आम्ही स्वेटर वापरतो. आता घरी असल्यामुळं चला म्हटलं मग स्वेटर घालूया. आणि तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे की मी चुलीवरती स्वयंपाक करते. शाळेतून जरी आले तरी मी संध्याकाळी चुलीवरती स्वयंपाक करते. असा पाऊस पडत असतो आणि चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे खूप असते आणि छान वाटतं चूल पेटवल्यानंतर. आता ती पाठीमागं आपण पेटवतो कारण घरात काळं होते म्हणून. तर परवा मी मार्केटमध्ये गेले आणि सहज मला आता मी हल्ली म्हणजे मशीन कशाची कपडे धुवायची किंवा आपले नेहमीचे कपडे असतात ते आपण विविध प्रकारच्या पावडरी वापरतो. म्हणजे अनेक आता मार्केटमध्ये भरपूर आहेत. म्हणजे तुमचा सर्फ एक्सेल असेल, वूश असेल किंवा घडी असेल किंवा टाईड असेल, रिन असेल, अशा प्रकारच्या पावडरी आपण वापरतो. आता मला जे काही अनुभव आले ते मी या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, मी आता चूल पेटवण्यासाठी काड्याची पेटी वापरते. म्हणजे हे काय आता सांगण्याची गोष्ट नाही, तर ही कुठल्या कंपनीची याच्याशी काय मला देणं घेणं नाही. तुम्ही देखील भले चूल पेटवत नसाल परंतु समयी देवापुढे दिवा लावताना अगरबत्ती किंवा बऱ्याचदा आपल्याला आगपेटीची किंवा काड्यापेटीची गरज भासते. तर झालं असं की मी चूल पेटवताना ही काड्याची पेटी वापरली तेव्हा मला आलेला अनुभव मी सांगते. आता याच्यामध्ये अशा काड्या असतात. तर या काड्या पूर्वी कसं एक अनिल नावाची माचीस असायची बघा, आणि त्याच्यावरती ह्याचं खारुताईचे चित्र असायचे आणि ती अशी कठीण असायची आणि काड्या पण मोठ्या असायची आणि त्याचं जे डोकं असायचं त्याला आपण गुल म्हणतो, ते गोल असं ते काळं असायचं. आणि ते काडी अशी जर ओढली, जर काडी आपण ह्या बाजूनं जर ओढली तर ती पटकन पेटायची आणि जाड असायची. त्याचा गोल जो असायचा मोठं डोकं, हे वरचं डोकं हे काळ्या रंगाचं असायचं आणि चॉकलेटी असं काळसर असं थोडंसं, तर ते पटकन पेटायचं आणि ती काडी लांब असायची आणि जाड असायची. आता जर तुम्ही काडी घेतल्या जर ओढल्या तर मध्येच मोडतात. आणि एखादी काडी म्हणजे समजा 100 काड्या आहेत तर 100 काड्यांपैकी त्याच्यात 25 ते 30 काड्या अशा असतात की ज्या ओढल्या की लगेच मोडतात आणि त्याचं डोकं पण त्याला वरती काय थोडंफार लावलेलं असतं आणि भरपूर म्हणजे पटकन ते संपतंच, पुरवठा येतच नाही. हा विषय तर सोडूनच द्या.
आता मी निरमा, मी परवा मग तुम्हाला मार्केटमध्ये सांगतच होते, मार्केटमध्ये गेलते तर निरमा घेतला. निरम्याचं मग म्हटलं घेऊया बघूया काय होतं आपल्याला, ओटा वगैरे गॅस कट स्वयंपाक झाला की धुवायला उपयोगाला येईल म्हणून मी तो घेऊन आले. तर खरोखर खूप आज पण त्या पावडरीची, निरम्याची, ज्याला निरमा आपण म्हणतो, परंतु खेडेगावात व्हील असू दे, सर्फ एक्सेल असू दे, तुमचा टाईड असू दे, तुमचा उश असू दे, घडी असू दे, सगळ्याला निरमाच म्हणतात. कारण निरमा या पावडरीने एकेकाळी सर्वांच्या जीवनात अधिराज्य केलेलं आहे असं मी म्हणजे आवर्जून सांगेन. आता हा झाला काडेपेटीचा विषय. आता पावडरी पण अशी आहेत की थोडीशी जरी टाकली तर खूप कपडे लगेच निघतात, निघत नाहीत असे नाहीत, परंतु हातांना खूप त्रास होतो. लहानपणी आमच्या घरोघरी निरमा वापरला जायचा. गरम पाणी करायचं आणि मग त्याच्यात गोधडे असतील, भरपूर प्रमाणात गोधडेच असायच्या. बेडशीट सर्रास वापरण्याची पद्धत बरेच कालावधीनंतर आली आणि कॉट वगैरे असे त्याच्यावर गादी असायची आणि कधीतरी बेडशीट नाही तर बऱ्यापैकी त्याच्यावरती साड्यांनी शिवलेले बेडशीट असा प्रकार असायचा. तर आजकाल बघा मार्केटमध्ये तुम्ही बघा, तुम्ही कोलगेट घ्या, ते पण किती पातळ असतं बघा, लगेच जेणेकरून लगेच, आणि त्याचं तोंड मोठं असतं. आता ही पण एक कहाणी आहे, ती बऱ्याच जणांना माहीत असेल त्याचं तोंड का मोठं आहे ते. तर आता बघा हा फेसवॉश, ह्याचं खालचं तोंड बघितलं तर हे असा उभा करायचा, असा उभा केला तर हे खाली साठून येते, हे पातळ असल्यामुळं. तर आपण उघडलं की जरासं जरी प्रेस केलं तर ते भरपूर येतं, म्हणजे गरजेपेक्षा जास्त हातावरती येतं. किंवा आता हा शॅम्पू आहे समजा, ह्याचं पण तोंड असं खाली असतं, असं उभा करून ठेवायचं आहे. मग ह्याचं हे थोडंसं जरी दाबलं तर ह्याच्यातून पातळ असल्यामुळे हे प्रमाणापेक्षा जे आहे जास्त बाहेर पडतं. तर कंपन्या या गोष्टींचा विचार करत नाहीत की बाबा कस्टमरचं काय हाल होतं. पूर्वी चूल पेटवली की चुलीच्या मागं काड्याची पेटी ठेवली जायची, कारण ती पावसाळ्यात मऊ पडू नये. परंतु मी हा डबा वापरते काड्याची पेटी ठेवायला. तर डब्यात जरी ठेवली तरी जरा जरी वेळ वरती ठेवली तर तो तो बॉक्स आहे तो पण इतका पातळ आहे की जास्त जरी प्रेशर देऊन काडी ओढली तरी देखील तो हे होतो, म्हणजे असा कमकुवत असल्यामुळं मोडून जातो. म्हणजे जेणेकरून कस्टमरना त्या गोष्टींचा वापर दीर्घकाळ करता येऊ नये अशा रीतीनं हे जरासं बिझनेस माइंड ठेवून तयार केले. तर आता अजून एक गोष्ट मी सांगते, ती म्हणजे कापूर बघा किती पातळ येतो, पूर्वी किती जाड यायचा, आता आणि वरती लिहिलं असते एक्स्ट्रा 15% 25% एक्स्ट्रा म्हणून लिहिलेलं असतं. तर हे असं असतं एक्स्ट्रा. आता दुसरी गोष्ट म्हणजे अगरबत्तीची. अगरबत्ती पण आपल्याला असा लांब बॉक्स बघताना आपण म्हणतो अरे मोठे आहे, मग आपण घ्यायला जातो.
तर त्याची तळाची जी काडी असते ती खूप लांब असते आणि वरचा जो अगरबत्तीचा भाग असतो तो असा त्याचा पापुद्रा पण बऱ्यापैकी वरचा जो लेप असतो तो पातळ असतो, तर जेणेकरून लोकांना असं वाटावं की हे खूप म्हणजे हे आहे, एक्स्ट्रा दिले म्हणजे आपल्याला बरेच दिवस हे दीर्घकाळ वापरता येईल. तर अशा प्रकारे मार्केटमध्ये लोकांची फसवणूक केली जाते. आणि इतके ब्रँड आहेत की आता तुम्ही खेडेगावात गेला किंवा कुठेही गेला तर त्या लोकांना चूल पेटवावी लागते किंवा अगरबत्ती म्हणा हे म्हणा देवाला वापरण्याच्या गोष्टी असतात किंवा कापूर असतं, लोकं वापरतात. ह्याचं मार्केटिंग कंपन्या करतात आणि हे असं करू नये. म्हणजे इतकं पण असं इतकं लोकं विश्वास ठेवतात आणि आता नाईलाज असतो, जाणार कुठं, घरी तर आपण अगरबत्त्या बनवत नाही, घरी तर काडेपेटी बनवत नाही, घरी तर कापूर आपण बनवू शकत नाही किंवा पावडर असतील धुणे धुवायच्या किंवा बऱ्याच अशा गोष्टी असतील त्या आपण घरी बनवू शकत नाही आणि अत्यंत गरजेच्या आहेत. अशा गोष्टींचं फार मोठ्या प्रमाणात मार्केटिंग तर होतच असतं, परंतु अप्रत्यक्षपणे आपल्या नकळत एक्स्ट्रा म्हणून आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात फसवलं जातं. तर या आता झाल्या आपल्या नेहमीच्या वापरातल्या गोष्टी, परंतु इलेक्ट्रिक वस्तू असतील किंवा आपण घेणारे कपडे असो, अनेक गोष्टी असतात. तर आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा की जेणेकरून आपल्याला समजावं की कंपन्या कशा प्रकारे आपल्याला फसवतात आणि कंपन्या ह्या चालतात ते ग्राहकांच्याच जीवावरती. तर असो, मला जे वाटलं आणि जे माझ्या मनात आलं, जे माझ्या निदर्शनात आलं आणि माझ्या अनुभवाने मी हे तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला देखील असे अनुभव आले असतील किंवा तुम्ही तुमच्या जीवनात हे वापरत असाल, हे गोष्टी करत असाल तर तुमच्या देखील हे लक्षात येतं आणि करत असाल म्हणण्यापेक्षा ते आपण कंपल्सरी आपल्या अत्यावश्यक गोष्टी म्हणून त्याच्याकडे बघत असतो. तर या ज्या गोष्टी आहेत ते मला जे माझ्या मनाला वाटलं, जे मला बोलावं असं तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं ते मी केलं. तर कसं वाटलं, तुम्ही ह्या गोष्टीवर देखील विचार करता का? आणखी अशाच बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्याच्याकडे आपण बारकाईनं बघितलं तर एक्स्ट्रा म्हणतात आणि एक्स्ट्रा काही नसतं, फक्त कस्टमरला गंडवण्याचा हा आणि फसवण्याचा प्रकार अधिक असतो. तर कसं वाटलं माझं बोलणं आणि कसा वाटला माझा अनुभव, जा मग कमेंट बॉक्समध्ये आणि जरूर लिहा आणि जाता जाता सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.